स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ड्राय डे असल्यामुळे अवैध मद्य तस्करीवर आळा घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिवस रात्र गस्त आणि करडी नजर ठेवली आहे. या मोहिमेअंतर्गत विभागाने एक महत्त्वपूर्ण कारवाई करत तेरा लाखाहून अधिक किमतीचा अवैध मद्याचा साठा जप्त केला. मिळालेल्या खात्रीलायक माहितीच्या आधारे चिल्हार फाटा मुंबई अहमदाबाद हायवेवर एका पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी ब्रेझा ब्रेझा गाडी थांबवून तपासणी करण्यात आली. गाडीमध्ये दादरा नगर हवेली राज्यात विक्रीसाठी नेण्यात येणारे पन्नास बॉक्स विदेशी मद्य आढळून आले. या मद्याची एकूण किंमत तेरा लाख एकोणीस हजार सहाशे रुपये असल्याचे स्पष्ट झाले. सदर कारवाईत गाडीचा चालक फरार झाला असून त्याच्याविरुद्ध सी आर क्रमांक एकशे तीन दोन हजार चोवीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कारवाई दरम्यान वाहन चालकाने गाडी सोडून पळ काढला. ही कारवाई आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसा-, प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, अधीक्षक सुधाकर कदम आणि उपअधीक्षक बी एन भुतकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निरीक्षक सुनील देशमुख, अरुण चव्हाण, दुय्यम निरीक्षक विश्वजित एम आभाळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने ही धडक कारवाई केली. News police reporter Ashraf Khan, Dahanu.